आई बापाला आनंद झाला, पोटी पुत्र बाळ जन्माला न बारशाचा थाट केला. या आई बापाचे उपकार मनात जाना ग, आई बापाना काय केलाय गुन्हा. माता पिता आवडत नाही ग कुणा, आई बापाना काय केलाय गुन्हा. आई बाप उपाशी घरी, आई बाप उपाशी घरी, चार चौघात न्याव करी, चार चौघात न्याव करी. जन्म देऊन नशीब आपलं म्हणा ग, आई बापाना काय केलंय गुन्हा. जन्म देऊन नशीब आपलं म्हणा ना, आई बापाना काय केलंय गुन्हा. माता पिता आवडत नाही ना कुणा, आई बापाना काय केलंय गुन्हा. कष्ट करी उपाशी पोटी धन इष्टिक लेकासाठी, संसार करी उपाशी पोटी धन इष्टिक लेकासाठी. सुनमनी नाव आपल्या ज्ञानाना, आई बापाना काय केला गुन्हा. सुनमनी नाव आपल्या ज्ञाना ग, आई बापाना काय केला गुन्हा. माता पिता आवडत नाही ना कुणा, आई बापाना काय केला गुन्हा. घरात जेव राजा राणी, आई बापाला बोला ना कोणी. घरात जेव राजा राणी, आई बापाला बोला ना कोणी. या आई बापाला सांगता येईना ग, आई बापाना काय केलाय गुन्हा. माता पिता आवडत नाही ग कुणा ग, आई बापाना काय केलाय गुन्हा. सून म्हणी जाऊ द्या पंढरी, काम येणार नाही ना घरी, काम येणार नाही ना घरी. द्या बसून गाडीत लवकरी ना, आई बापाना काय केलाय गुन्हा. माता पिता आवडत नाही ना कुणाना, आई बापाना काय केलाय गुन्हा. हे गाणं कांताताईंना रचलं मी म्हटलं, आवडलं तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.